नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून जे शेतकरी कर्जदार शेतकरी आहेत आणि कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, बऱ्याच दिवसापासून ज्यांचं जे कर्ज आहे तर ते थकबाकीमध्ये गेल्यामुळे थकबाकीदार शेतकरी झालेले आहेत आणि कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कारण की आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी यापूर्वीसुद्धा अनेक कर्जमाफी योजना ज्या आहेत त्या राबवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आपले 2017 सालची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना असेल किंवा 2019ची महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, तर या दोन्ही योजना ज्या आहेत त्या थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच जे आपले नियमित कर्जदार शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी देखील प्रोत्साहन जाहीर करण्यात आला आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांना मात्र याचा प्रत्यक्ष लाभ भेटलेला नाही आणि या उलट आता शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या नोटिसा यायला सुरुवात झालेल्या आहेत आणि अनेक शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या नोटिसा आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता आपले शेतकरी बांधव जे आहेत तर ते आता आर्थिक अडचणीत किंवा विवंचनेत सापडले आहेत. कारण की जी आपली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना आहे त्या योजनेअंतर्गत 1 लाख रुपयापर्यंतच्या कर्जमाफीचा प्रस्ताव हा मांडण्यात आला होता. परंतु प्रत्यक्ष लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारी कार्यालयाचे हेलपाटे जे आहेत तर ते मारावे लागले आहेत आणि या प्रक्रियेमध्ये जे आहेत तर त्या किचकट प्रक्रिया असल्यामुळे अनेक अर्ज या प्रक्रियेत अडकून राहिलेले आहेत. आणि त्यासोबतच जे शेतकऱ्यांना नियमित कर्जफेडीत प्रोत्साहन देण्यासाठी महात्मा फुले योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती, परंतु प्रत्यक्षात मात्र ही योजना देखील अपुरी राहिली आहे. कारण की थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळाला आहे, परंतु जे नियमित कर्जदार शेतकरी होते, जे प्रोत्साहनपर अनुदानासाठी पात्र होते, अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही. तर बऱ्याच जणांचं अर्ज फेटाळण्यात आले आहे आणि बऱ्याच जणांचे अनुदान जे आहे तर ते अजूनसुद्धा लटकलेले आहे. परंतु या दोन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांची आशा उंचावली होती, मात्र या योजनांची अंमलबजावणी अपूर्ण आणि अपयशी ठरल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडकर यांनी केला आहे. आणि मित्रांनो, ते म्हणाले आहेत की निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या मोठ्या घोषणा करणाऱ्या सत्ताधारी पक्षांनी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पावले उचलली नाहीत आणि यामुळे शेतकऱ्यांचा जगण्याचा प्रश्न हा गंभीर बनला आहे. आणि मागील काही वर्षामध्ये राज्य सरकारने मोठा गाजावाजा करीत कर्जमाफीच्या योजना जाहीर केल्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान कर्जमुक्ती योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती प्रोत्साहनपर योजना या दोन योजनांचा उद्देश शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देणे हा होता. परंतु तसे होताना दिसत नाही आणि सरकारच्या घोषणेनंतरही बँकांनी कर्ज वसुलीसाठी पाठवलेल्या नोटिसांनी शेतकऱ्यांमध्ये घबराट पसरली आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी पैसे नसल्यामुळे शेती गहाण ठेवून काहींनी जमीन विकण्याचा निर्णयसुद्धा घेतला आहे, असा आरोप यावेळी भांडारकर यांनी केला आहे. आणि यावेळी सरकारच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या योजना आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी यामध्ये मोठी दरी आहे आणि कर्जमाफीच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप शेतकरी करत आहेत आणि बँकांनी शेतकऱ्यांवर वसुलीसाठी दबाव टाकण्याऐवजी सरकारने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी आता होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की आता बँकांनी शेतकऱ्यांना पाठवलेल्या नोटिसा तात्काळ थांबवल्या नाही तर प्रहार पक्षाच्या वतीने मोठं आंदोलन केलं जाईल आणि आम्ही शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शेवटपर्यंत लढू, अशी माहिती स्वतः महेंद्र भांडारकर, जिल्हाध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष गोंदिया यांनी दिली आहे. तर मित्रांनो, यांनी दिलेली माहिती आपल्या जास्तीत जास्त कर्जदार थकबाकीदार शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. मित्रांनो, 2017ची जी काही कर्जमाफी योजना आहे त्यासोबतची एक महत्त्वाची अपडेट आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण 2017च्या कर्जमाफीसाठी पात्र असाल परंतु अजूनसुद्धा वंचित असाल तर आपल्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ हा उद्या संध्याकाळी 7 वाजता हा येणार आहे. त्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.